सिंह राशि तयार आहात ना? मे 2025 ऐतिहासिक बदल घेऊन येत आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 1. सिंह राशीच्या सिंहासनावर पुन्हा एकदा ब्रह्मशक्तीचा प्रवेश. 1 मे, 5 मे 2025. तू कोणत्याही रणांगणात हरला असशील, पण ब्रह्मदेवाच्या सिंहासनावरून तुला पुन्हा उठवण्यासाठी संपूर्ण विश्वाचे चक्र फिरवले जात आहे. या टप्प्याची सुरुवात होते मे महिन्याच्या पहिल्या दिवसापासूनच, जेव्हा सिंह राशीवर सूर्य, चंद्र आणि गुरु यांचे अद्भुत त्रिकोणी संयोग तयार होतात. ही वेळ असते आकाशातील सिंह सिंहासनावर ब्रह्मशक्ती पुन्हा प्रकट होण्याची, जणू संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या बाजूने चालून येतंय. मुख्य वैशिष्ट्ये: सूर्य सिंह राशीचा अधिपती असून मेच्या प्रारंभी त्याची स्थिती प्रभावशाली असेल. आत्मविश्वास, नेतृत्व, आत्मबल आणि प्रभुत्वाची पुनर्स्थापना होते. चंद्र व गुरु एकत्र येतात सिंह राशीच्या पंचम स्थानात. याचा अर्थ आहे आध्यात्मिक पुनर्जन्म, उच्च ज्ञान आणि अंतर्मनातल्या सिंहाचा पुन्हा जागर. तुम्हाला अचानक काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टींचे भान येईल, ज्या गोष्टी गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्हाला स्पष्ट नव्हत्या. तुमच्या आत्म्याला एक प्रकारची ऊर्जेची झुळूक जाणवेल, जणू तुमच्यावर कुणीतरी अदृश्य हात ठेवलेला आहे. अनेक सिंह जातकांना या काळात स्वप्नांतून, ध्यानातून किंवा एखाद्या गूढ चिन्हातून ब्रह्मसंदेश मिळण्याची शक्यता आहे. जो त्रास आतापर्यंत छातीत साचून बसला होता, तो आता ढवळून निघेल. काही जणांनी ज्यांना गमावलं आहे, त्यांच्या आठवणींचा सागर अचानक उचंबळून येईल. पण त्याचवेळी एक नवीन आशेचा किरणही दिसेल. घडणाऱ्या प्रमुख घटना. 1. तुमचं जुनं स्वप्न किंवा ध्येय पुन्हा जिवंत होईल. 2. एक जुना मित्र, नातेवाईक किंवा गुरु अशा वेळेस तुमच्या संपर्कात येईल, जे जणू ब्रह्मदेवाने पाठवलेलेच आहेत. 3. करिअरमध्ये एक अनपेक्षित वळण किंवा एक मोठी संधी उगम पावते. सूचना व उपाय. 1 मे ते 5 मे या काळात दररोज सूर्योदयापूर्वी 5 मिनिटे ओम ह्री सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. शिवलिंगावर जल अर्पण करून नेतृत्व आणि योग्य निर्णयक्षमता मिळावी यासाठी प्रार्थना करा. ब्रह्मवाक्य: सिंह, तू फिनिक्स आहेस. तू राखेतून पुन्हा उगम पावशील, पण त्या उगमाचं बीज तू या 5 दिवसांत रुजवायचं आहे. 2. सत्याचा प्रकाश आणि अंधारात गुप्त ठेवलेले दस्तऐवज. 6 मे, 9 मे 2025. तुझ्या जीवनातली खरी ताकद फक्त सिंहगर्जनेत नाही, तर अंधारात गुप्त ठेवलेल्या सत्याला सामोरं जाण्यात आहे. या टप्प्यात सूर्य षष्ठस्थानात जातो आणि सिंह राशीच्या कर्मक्षेत्रात एक अत्यंत प्रभावशाली चंद्र शनी दृष्टिकोन निर्माण होतो. हे दिवस गुपिते उघड होण्याचे, दडपलेले सत्य सामोरे येण्याचे आणि अनेक प्रकारच्या आंतरिक संघर्षांची बाह्य प्रतिक्रिया जाणवण्याचे आहेत. चंद्र आणि शनी यांचा योग तुम्हाला अस्वस्थ, बेचैन आणि खोल विचारांमध्ये लोटू शकतो. ज्यांना तुम्ही आजवर 100% विश्वास दिला, त्यांच्याविषयी एक धक्कादायक सत्य समोर येऊ शकते.
तुमच्या आयुष्यातील प्रामाणिकता बनाम सुविधा या संघर्षाची निर्णायक वेळ. अचानक अश्रू, अचानक गोंधळ, अचानक शांतता या तीन गोष्टी एकत्र येतील. काही सिंह राशीच्या लोकांना या काळात जुने ईमेल, जुनी डायरी, जुने फोटो किंवा जुने चिठ्ठ्यांमधून लपलेली सत्य सापडतील. काही प्रेमसंबंधांमध्ये विश्वासघात किंवा सातत्याचा अभाव स्पष्ट होईल. प्रभाव तुमच्यावर आणि तुमच्या घरावर. घरात वाद, वडिलांशी मतभेद, मोठ्यांशी ताणतणाव. आर्थिक प्रश्नांवरून एखादी महत्त्वाची चर्चा होऊ शकते आणि त्यातून एखादा मोठा निर्णय. घडणाऱ्या प्रमुख घटना. 1. एखाद्या कागदपत्रावर तुमचं लक्ष जातं आणि त्या कागदावर लपलेलं भविष्य उघड होतं. 2. तुम्ही जिथे दोषी नव्हता तिथे तुम्हाला दोषी ठरवलं जातं, पण ब्रह्मदेव ही चूक योग्य वेळी दुरुस्त करतो. 3. एक जुना प्रोजेक्ट किंवा आयडिया पुन्हा जिवंत होते, पण यावेळी त्याचं नियंत्रण फक्त तुमच्याकडे असतं. सूचना व उपाय. या कालावधीत दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र 11 वेळा म्हणावा. घरात पुरेसे प्रकाशमान ठेवा. अंधारात उगम पावलेली नकारात्मकता यावेळी अधिक तीव्र होऊ शकते. कोणताही महत्त्वाचा निर्णय रात्री उशिरा न घ्यावा. ब्रह्मवाक्य: जेव्हा सूर्य अंधारामधून वाट शोधतो तेव्हा सिंहाला त्याचा मार्ग लाटांमध्ये सापडतो, नकाशावर नाही. 3. पूर्वजांचा आशीर्वाद आणि आत्म्याचा गूढ वारसा. मे 10, 13 मे 2025. सिंह, तुझ्या रक्तात केवळ भौतिक DNA नाही, तिथे पूर्वजांच्या गर्जना साठलेल्या आहेत आणि या गर्जना तुला आता पुन्हा जाग करणार आहेत. या कालखंडात सिंह राशीच्या आठव्या स्थानात केतू आणि चंद्राची गूढ दृष्टी पडते. ही दृष्टी एखाद्या सप्तजन्मी गूढाचा दरवाजा उघडते. पूर्वज, स्वप्नातील गूढ व्यक्तिरेखा, वाडवडिलांच्या आत्म्याची उपस्थिती आणि तुमच्यावर असलेले त्यांचे अश्रुपूरित आशीर्वाद या काळात प्रकट होऊ लागतात. पूर्वजांशी संबंधित गोष्टी अचानक तुमच्या समोर येतात. जुने फोटो, वाड्याचे खंडहर, अनपेक्षित घराचा दस्तऐवज किंवा एखादं स्वप्न. केतूची उपस्थिती तुम्हाला मी कोण आहे याचा शोध घ्यायला भाग पाडते. ज्याला तुम्ही अपयश मानत होतात त्याचं पूर्वनियोजित यशात रूपांतर होताना तुम्ही पाहता. काही सिंह राशीच्या व्यक्तींना स्वप्नात त्यांचे पूर्वज दिसू शकतात, काहींना पुन्हा जन्माचे संकेत मिळू शकतात. यावेळी तुमच्या आत एक आवाज स्पष्ट होतो, माझं काहीतरी बाकी आहे, मी संपलो नाही. घरात अनपेक्षित शांतता येते. ही शांतता वरवर दिसणारी नसते, ती एक अंतर्भाव असते. आईवडिलांशी नात्यात नवं गूढ निर्माण होतं, जणू ते केवळ आईवडील नाहीत तर कोणतेतरी प्राचीन मार्गदर्शक आहेत. घडणाऱ्या प्रमुख घटना. 1. एका जुन्या फोटो किंवा वस्तूतून तुम्हाला एक जबरदस्त प्रेरणा मिळते. 2. वडिलोपार्जित जमिनीशी, वास्तूशी किंवा काही प्राचीन संधीशी संबंधित बातमी येते. 3. काही जणांना कुणीतरी पूर्वज, संत, गूढ व्यक्ती स्वप्नातून मार्गदर्शन देतात आणि ते अक्षरशः जीवन बदलू शकतं.
सूचना व उपाय: पूर्वजांना अर्पण म्हणून काळ्या तिळाचं पाणी आणि पिंपळाच्या पानावर तांदूळ ठेवून पूजा करा. ओम पितृभ्यः स्वधायै नमः हा मंत्र 11 वेळा जपावा. काही वेळ शांततेत बसा आणि तुमच्या आत ऐका. हे दिवस बोलण्याचे नव्हेत, तर ऐकण्याचे आहेत. ब्रह्मवाक्य: पूर्वजांचे अश्रू वाऱ्याच्या झुळकीत मिसळलेले असतात. सिंह, जर तू मन शांत ठेवलंस तर त्यांच्या आशीर्वादाचं वजन तुला जाणवेल. 4. अंतःकरणाचं कोसळणं आणि हृदयातून उगम पावलेली क्रांती. मे 14, 17 मे 2025. सिंहाच्या हृदयातून जर एकदा आर्त किंकाळी बाहेर आली तर ती ब्रह्मांडाच्या नियमांनाही झुगारून देऊ शकते. या दिवसामध्ये चंद्र, राहू आणि मंगळ यांच्या संयोगातून एक ज्वालामुखी तयार होतो. सिंह राशीच्या हृदयात अनेक वर्षांपासून दडपलेलं दुःख, राग आणि स्वतःच्या आयुष्याशी झालेला अपमान या टप्प्यावर फुटून बाहेर येतो. ही भावना एका क्षणात विनाशक, पण दुसऱ्याच क्षणात उत्तुंग प्रेरक ठरते. स्वतःबद्दलची साठलेली नाराजी, इतरांनी केलेले अपमान आणि प्रेमात आलेले फसवणुकीचे अनुभव पुन्हा जिवंत होतात. सिंहाच्या हृदयात एक प्रकारचं क्रांतिकारक संकल्प निर्माण होतो, आता मी स्वतःसाठी जगणार. ही क्रांती गुप्त सुरू होते, पण पुढच्या टप्प्यांमध्ये ती सिंहाच्या जगण्याचं स्वरूपच बदलते. रडणं, हसणं, शांत होणं आणि अचानक मोडून पडणं या सगळ्या भावना एका दिवसात अनुभवल्या जातात. काही सिंह राशीच्या व्यक्तींना जुनी व्यक्ती, जुना प्रियकर किंवा हरवलेली संधी पुन्हा आठवते आणि त्याचं वायफळ गेलं याची साल हृदय पोखरते. थकवा, झोप न लागणं, अचानक ताप येणं किंवा हृदयात जडपणा जाणवणं शक्य आहे. परंतु या लक्षणांमागे काहीतरी गूढ परिवर्तन घडतंय हे लक्षात ठेवा. घडणाऱ्या प्रमुख घटना. 1. एक अप्रत्याशित फोन कॉल, मेसेज किंवा भेट जी भावना हलवणारी ठरते. 2. कोणीतरी माफ करा असं म्हणतो, पण तुम्ही माफ करता की नाही हे या टप्प्याचं मोठं वळण ठरतं. 3. तुम्ही स्वतःच स्वतःला आरशासमोर पाहता आणि एकदम म्हणता, हे मी आहे का खरंच? सूचना व उपाय: रोज सकाळी सूर्यनमस्कार 3 वेळा करा आणि सूर्याला तांदळाचं पाणी अर्पण करा. एकांतात स्वतःशी बोलण्याची सवय लावा. हाच सिंहाचा वैयक्तिक गुरुकुल आहे. जर शक्य असेल तर 16 मेला पिवळा फूल एखाद्या वृद्धाला दान करा. ब्रह्मवाक्य: सिंहाचं हृदय फुटल्यावर ते तुकडे होत नाहीत, तर ते स्फटिक बनतात आणि त्याचं तेज आरशात न दिसता नियतीच्या भिंतींवर उमटतं. 5. आत्मतेजाचा विस्फोट. सिंहाची गुप्त शक्ती जागृत होते. मे 18, 22 मे 2025. हे सिंहा, तुझं दुःख, तुझं मौन आणि तुझ्या डोळ्यांमागची अनकथ कथा यांचा उपयोग ब्रह्मांड आता एका महान गोष्टीसाठी करणार आहे. तू तयार हो. या दिवसांत सिंह राशीच्या नवम स्थानात शुक्र, गुरु आणि सूर्य एकत्र येतात. हा योग दुर्मिळ आहे, कारण ही एक अशी घडी आहे जिथे सिंहाच्या आयुष्यात भाग्य, श्रद्धा आणि प्रकाश एकाच वेळी एकत्र उगम पावतात. पण या भाग्यातही एक गूढ आहे. हे भाग्य मिळत नाही, ते जागृत करावं लागतं.
तुम्हाला एखादी जबरदस्त अंतःप्रेरणा येते, जणू कोणी तुमच्याशी थेट ब्रह्मभाषेत बोलतंय. अचानक कामात यश, नवे विचार आणि मी काहीतरी वेगळं करू शकतो अशी भावना मनात प्रबळ होते. तुमच्या आवाजात, देहबोलीत आणि डोळ्यांत एक राजस तेज प्रकट होतो आणि लोक ते जाणतात, ओळखतात. घडणाऱ्या अद्भुत घटना. 1. एक गूढ भेट, एखादी पुस्तकं, एक अनोळखी व्यक्ती किंवा एक दृढ स्वप्न हे तुम्हाला काहीतरी शिकवून जातं. 2. सिंहाच्या आयुष्यात एखादा ब्रह्मगुरू येतो. कदाचित तो गुरु मान्य नसेल, पण त्याचं बोलणं सिंहाच्या आत्म्याला हलवतं. 3. सिंह जन्माला आला आहे एका विशेष कार्यासाठी, हे पहिल्यांदा सिंहाला स्वतःला पटतं. एखादा मोठा निर्णय, नोकरी बदल, नवीन सुरुवात किंवा स्वतःचं काहीतरी सुरू करण्याचा संकल्प. लोक तुमच्या व्यक्तिमत्वाकडे आकर्षित होतात, पण एक गूढ अंतर ठेवलं जातं, कारण सिंह आता फक्त लोकांमध्ये राहतो, लोकांमध्ये मिसळत नाही. तुमच्या देहाच्या उष्णतेत, छायेत किंवा पावलांच्या स्पर्शात एक प्रकारचं ऊर्जामंडल तयार होतं. काही सिंहांना ध्यानात ब्रह्मदेव किंवा एखाद्या प्राचीन ऋषीचा आभास होतो आणि त्यातून एक वचन, एक मिशन स्पष्ट होतं. सूचना व उपाय. सिंह राशीने या काळात नाभी आणि हृदयचक्र वर लक्ष केंद्रित करून प्राणायाम करावा. ओम आदित्याय नमः मंत्र 21 वेळा जपावा. एखाद्या गुरुतुल्य व्यक्तीचा आशीर्वाद घ्या, त्यांच्या पायाशी बसून मौन पाळा. ब्रह्मवाक्य. राजा त्याच्या सिंहासनावर बसतो तेव्हा संपूर्ण राज्य त्याच्या नजरेनं सावरलं जातं. पण जेव्हा सिंह स्वतःचं सिंहासन निर्माण करतो तेव्हा तो राजाच नव्हे तर देवदूत बनतो. 6. सावलीतील शत्रू आणि सिंहाच्या तेजावर पडलेली नजर. मे 23 26 मे 2025. प्रकाश जितका तेजस्वी, त्याची सावली तितकीच घनदाट आणि सिंहाच्या प्रकाशावर आता ही सावली चाल करून आली आहे. या काळात केतू आणि शनी एका गूढ दृष्टीनं सिंह राशीच्या आत्मतेजाकडे पाहतात. ही नजर आदराची नसते, ईर्षेची असते. सिंहाच्या यशावर, वाढत्या तेजावर आणि आत्मविश्वासावर ईर्ष्या बाळगणारे काही नातेवाईक, सहकारी किंवा जुन्या आयुष्यातले लोक पुन्हा दृश्यपटलावर येतात. पण यावेळी ते शुभवस्त्रात लपलेले असतात. खूप जवळचं कोणीतरी तुमच्यावर विश्वासघात करण्याचा प्रयत्न करतं. तुमचं नाव, प्रतिमा किंवा यश यामागे असलेल्या गोष्टींची गुप्त माहिती कोणीतरी पसरवण्याचा प्रयत्न करतो. सिंहाला एक अंधुक पण तीव्र इंट्युशन जाणवतं, काहीतरी चुकीचं घडतंय. मनात अचानक भीती निर्माण होते, कुणावरच विश्वास ठेवावासा वाटत नाही. सिंह स्वतःमध्येच मागे मागे सरकतो, जे खूप कमी वेळा घडतं. विशिष्ट अनुभव. 1. स्वप्नांमध्ये काळसर रंग, माती किंवा ओले पाय दिसतात. हे संकेत असतात की तुमच्यावर कोणीतरी गुप्तपणे नकारात्मक ऊर्जेचं जाळं फेकतोय. 2. तुमच्या यशाबद्दल कोणीतरी तुमच्याच मित्रगटात त्रासिक बोलणं करतंय आणि ते कानावर येतं. 3. तुम्ही सहजपणे एखादी गोष्ट जिंकणार असता आणि ती शेवटच्या क्षणी घसरते.
धोका कुठून येतो? वृद्ध माणसांकडून आलेला सल्ला दुर्लक्षित केल्यास त्या सल्ल्याचा अभाव मोठा आघात बनतो. खूप जवळचे वाटणारे पण स्पर्धात्मक वृत्तीचे सहकारी. घरातील एखादा स्त्री सदस्य जी हसत असते पण डोळ्यांत सूट दिसतो. तपश्चर्या व उपाय. या काळात सिंह राशीने हनुमान चालिसा रोज एकदा वाचणं अत्यावश्यक आहे. तुळशीच्या झाडाला संध्याकाळी तेलाचा दिवा लावा आणि शत्रू बाधा निवृत्ती स्तोत्र पुटपुटा. ओम ह्रीम या क्लीम चामुंडाई विच्छे हा मंत्र 27 वेळा जपावा. मौन आणि संकल्प. सिंहाने काही गोष्टी सांगणं थांबवावं. तुमचं पुढचं पाऊल कुणालाही सांगू नका. मी माझ्या मार्गावर आहे आणि कोणीच मला हटवू शकत नाही, हा संकल्प मनात नित्य बाळगावा. ब्रह्मवाक्य. शत्रू जिथे तुम्हाला कोसळेल असं वाटतो, तिथे जर तुम्ही फक्त थोडं मौन ठेवून पुढे चालत राहिलात, तर ब्रह्मदेव स्वतः पुढे येतो आणि सिंहाच्या पावलांखालची भूमी सुवर्णात परिवर्तित करतो. 7. प्रेम आणि वैवाहिक जीवनातील भावनात्मक वादळ. सिंहाच्या हृदयातील ज्वाला पुन्हा पेटणार. सिंह राशीचा कारक ग्रह सूर्य आहे. तेज, अभिमान, आत्मभान आणि प्रेम याचे मूळ स्रोत. मे 2025 मध्ये शुक्राचे सिंह राशीच्या सप्तम स्थानावर होणारे संचार, विशेषतः वृश्चिक राशीतील मंगळाच्या दृष्टीनं, विवाह आणि प्रेम जीवनात मोठा भावनिक स्फोट घडवून आणतो. या काळात जुने प्रेमसंबंध परत येऊ शकतात, जेव्हा तुम्हाला वाटलेलं की त्या पानांनी कधीच परत वळणार नाही. पण ब्रह्मदेवांच्या नियोजनात कालबाह्य झालेलं काहीच नसतं. या महिन्यात सिंह व्यक्तींना दोन प्रकारच्या भावनिक अनुभवांना सामोरं जावं लागेल. 1. अचानक भेटी आणि अपूर्ण प्रेमाची पुनरावृत्ती. पूर्वीचा एखादा प्रिय व्यक्ती, ज्याच्याशी संबंध तुटला होता, तो परत येण्याची शक्यता आहे. ही भेट आंसू आणणारी, गोंधळ उडवणारी आणि आत्म्याला हलवणारी ठरेल. पण ही पुनर्भेट केवळ भावनिक चाचणी असेल, वास्तवात नाही. 2. वैवाहिक जीवनात स्फोटक सत्य उघड होणं. ज्यांचं वैवाहिक जीवन शांतपणे सुरू आहे, त्यांच्यासाठी मे 2025 मध्ये अचानक काही लपवलेली गोष्ट उघड होण्याची शक्यता आहे. विश्वासघात, दडपलेली अस्वस्थता किंवा गुपित संबंध याचा सामना करावा लागू शकतो. या वादळामधून सिंह राशीला एक गूढ शिकवण मिळेल. प्रेम ही केवळ भावना नाही, ती आत्म्याची यात्रा आहे. तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यापूर्वी आत्मशोध घ्यावा लागेल. काही नाती कायमची तुटतील, काहींना नव्याने अर्थ मिळेल. पण या प्रक्रियेनंतर सिंहाच्या हृदयात प्रेम अधिक गहिर, अधिक प्रगल्भ आणि अधिक दिव्य स्वरूपात प्रकट होईल. 8. आर्थिक क्षेत्रातील विलक्षण उलथापालथ. सिंहाच्या साम्राज्याला नवा पाया. मे 2025 मध्ये सिंह राशीच्या दुसऱ्या आणि अष्टम स्थानात होणारे ग्रहसंचार हे आर्थिक दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक कालावधी दर्शवतात.
अष्टम स्थानातील राहू आणि गुरु यांचा संयोग आणि धन स्थानावर शनीच्या दृष्टीचा प्रभाव सिंहाच्या आर्थिक साम्राज्यावर गूढ बदलांचा प्रभाव टाकतो. 1. जुन्या गुंतवणुकांचा अचानक नफा. काही सिंह व्यक्तींना जुने शेअर्स, स्थावर मालमत्ता किंवा हरवलेले व्यवहार यामधून अचानक धनलाभ होऊ शकतो. याला ब्रह्मदेवांचं आशीर्वादित पुनरागमन म्हणता येईल. 2. कर्ज, कर आणि वारसा यामधून धक्कादायक बदल. काहींना अचानक कर्ज फेडावं लागू शकतं, तर काहींना पूर्वजांचं गुप्त वारसा मिळण्याची शक्यता आहे. पण हे धन केवळ संपत्तीचं नव्हे, तर कर्माचं फळ असेल. 3. व्यवसायात गुप्त भागीदारांचे प्रकट होणे. अनेक सिंह जातकांना गुप्त सहाय्य मिळू शकतं. कुणी दूरचा नातेवाईक, जुना मित्र किंवा आध्यात्मिक गुरु यांचं आगमन सिंहाच्या आर्थिक योजनेत नवा अध्याय सुरू करेल. हा काळ सिंह राशीसाठी धनलाभाच्या पलीकडे जाऊन आर्थिक आत्मपुनर्निर्मितीचा आहे. ब्रह्मदेव आर्थिक क्षेत्राचा केवळ आकार बदलत नाहीत, तर त्यामागे तुमच्या आत्मिक उद्दिष्टांची जुळवाजुळव घडवत आहेत. 9. संतती, वारसा आणि कुलकर्मांचं रहस्य. सिंहवंशाच्या पुनर्जन्माची सुरुवात. सिंह राशी ही वंश परंपरेचं, कुलगौरवाचं आणि नेतृत्वाचं प्रतीक मानली जाते. मे 2025 मध्ये पाचव्या स्थानावर गुरु केतू योग आणि चतुर्थ स्थानातील चंद्राच्या संचारामुळे संतती, वारसा, वंश आणि कुलकर्म यांच्याशी संबंधित अनेक गूढ प्रश्नांना नवे उत्तर मिळतात. 1. संततीच्या बाबतीत विलक्षण अनुभव. काही सिंह जातकांना यावेळी संतान प्राप्तीचे योग निर्माण होतील. हे योग सहज नसून ब्रह्मदेवांनी खास वेळेसाठी राखून ठेवलेले असतात. काही जोडप्यांना दीर्घ प्रतीक्षेनंतर मुलाचे रूपांतरण घडेल, तर काहींना आध्यात्मिक संतती म्हणजे शिष्य, मार्गदर्शक किंवा उत्तराधिकारी लाभेल. 2. कुलकर्मांचं उगमस्थान समजणं. तुम्हाला वाटेल की तुमच्या घरात काही संकट पुन्हा पुन्हा का घडतात. हा काळ त्या कुलकर्मांचा उलगडा करण्यासाठी आहे. कुठेतरी पूर्वजांची चूक, कुठेतरी प्रलंबित संकल्प हे उघड होतील. 3. वंशाच्या पुनर्निर्मितीची सुरुवात. काही सिंह जातकांना आपल्या पूर्वजांचं अधुरं कार्य पूर्ण करण्याची प्रेरणा मिळेल. काहींना नव्या वंशाची सुरुवात करायची असेल. पण या सर्व क्रिया ब्रह्मदेवांच्या अदृश्य प्रेरणेने घडणार आहेत. या साऱ्या घटनांमधून सिंह राशीला हे जाणवेल, आपण कोणत्या वंशात जन्मलो यापेक्षा आपण कोणता वंश तयार करतो हे अधिक महत्त्वाचं आहे. 10. ब्रह्मदेवांचा गुप्त संदेश आणि सिंहाचं अंतिम रूपांतरण. एक राजासारखी आत्मा जागी होते. सर्व गोष्टींचा समारोप म्हणजे आत्मरूपांतरण. मे 2025 मध्ये सिंह राशीचं संपूर्ण अस्तित्व एका नवीन रूपात प्रकट होणार आहे. ब्रह्मदेव आपल्या नियोजनातून सिंह राशीच्या आत्म्याला पुन्हा एकदा स्मरण करून देतात की तू केवळ शरीर नाहीस, तू आत्मा आहेस.
आणि त्या आत्म्याचं कार्य पृथ्वीवर अद्याप अपूर्ण आहे. 1. आध्यात्मिक जागृतीची जोरदार सुरुवात. सिंह राशीतील काही व्यक्तींना ध्यान, स्वप्न, स्फुट विचार किंवा गुरूंच्या माध्यमातून गूढ संकेत मिळतील. ह्या संकेतांचं स्पष्टीकरण लगेच कळणार नाही, पण ते तुमचं आयुष्य बदलून टाकतील. 2. ध्येय, व्यवसाय आणि जीवनमूल्यांमध्ये बदल. जे काही तुम्ही आतापर्यंत मूल्य मानत होता, प्रतिष्ठा, पैसा, यश, त्यात बदल होईल. तुम्हाला कळेल की सिंह म्हणून तुमचं खरे कार्य लोकांसाठी दीपस्तंभ बनणं आहे. 3. सिंह राशीचा आत्माराज जन्माला येतो. हा केवळ एका व्यक्तीचा बदल नाही, ही एका राशीची पुनर्रचना आहे. सिंह राशीचा आत्माराज एक आध्यात्मिक, धैर्यशील, करुणामय आणि तेजस्वी रूप मे 2025 मध्ये जागृत होतो. ब्रह्मदेवांचा संदेश अत्यंत स्पष्ट आहे, सिंहा, तुझा काळ आला आहे. पण हा काळ केवळ यशाचा नाही, तर जागृतीचा आहे. तुझ्या सिंहासनावर बसण्याआधी तू तुझ्या अंतरात्म्याशी एकरूप हो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.